सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या माध्यमातून फक्त आपल्याला शेतकऱ्यांच्या कामाचीच बातमी आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, आजच्या या ताज्या बातमीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर केंद्र सरकारला खूप मोठा तोटा शेतकऱ्यांकडून सुद्धा बसलेला आहे. याचीच प्रचिती आता बाजारामध्ये कांदा बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे. चला तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे मार्केट. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापट भाव सांगतो, पटापट ऐका. कोल्हापूर कांदा गेला जास्तीत जास्त 2700. अकोल्याला जास्तीत जास्त चालू आहे 2000 रुपये. छत्रपती संभाजीनगर इथं पण चालू आहे जास्तीत जास्त 2000 रुपये. चंद्रपूर गजवडला जास्तीत जास्त 2250 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त 2500 रुपये. त्यानंतर मंचरवणी जास्तीत जास्त 2650 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सातारा 2500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी जास्तीत जास्त गेला 2500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा इथं तर जास्तीत जास्त 3300 रुपये गेला. बारामती या ठिकाणी लाल कांदा 2400 रुपये जाताना दिसत आहे. जळगाव येथे लाल कांदा 2837 जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. नंदुरबार येथे लाल कांदा जास्तीत जास्त 2050पर्यंत जाताना दिसत आहे. इंदापूर या ठिकाणी लाल कांदा 2700पर्यंत जाताना दिसत आहे. साक्री या ठिकाणी लाल कांदा 2450पर्यंत जाताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 2000 रुपये जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2600 रुपये. पुण्याला सुद्धा लोकल कांदा जास्तीत जास्त 2600 रुपये. पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा जास्तीत जास्त 2700 रुपये. त्यानंतर चाळीसगाव नागदरोड लोकल कांदा 2300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा 2300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण नंबर 1 जातीचा कांदा जास्तीत जास्त 2400 रुपये. येवला येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2261 रुपये. येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2150 रुपये. नाशिक येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2701 रुपये. लासलगाव येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2332 रुपये. लासलगाव निफाड या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2410 रुपये. लासलगाव विंचूरला उन्हाळी कांदा 2560 रुपये. मालेगाव मुंगसी या ठिकाणी उन्हाळी कांदा 2300 रुपये. त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 2401 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती संगमनेर उन्हाळी कांदा 2725 रुपये. त्यानंतर मनमाड येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2251 रुपये. सटाणा येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2395 रुपये. नेवासा घोडेगावला उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2600 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 2555 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 2386 रुपये. त्यानंतर पारनेर उन्हाळी कांदा 2800 रुपये. त्यानंतर वैजापूर शिरूर उन्हाळी कांदा 2500 रुपये. त्यानंतर देवळा उन्हाळी कांदा 2400. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.